राज्यभरात लॉकडाऊन असताना देखील कोरोना उद्रेक सुरूच असल्यानं आता काही शहरांमध्ये स्थानिक पातळीवरती पुन्हा एकदा कडक लॉकडाऊन लागू करण्यात येतोय. नेमकं कुठल्या कुठल्या शहरात लॉकडाऊन करण्यात आलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आजपासून कुठे कुठे लॉकडाऊन? सोलापूर, लातूर, जिथे जिथे रुग्णसंख्या अद्यापही वाढते तिथे आपण बघतोय. बदलापूर इथे देखील आजपासून लॉकडाऊन. वर्धा इथे देखील आजपासून लॉकडाऊन. तर बदलापूर, सोलापूर, लातूर, वर्धा इथं आजपासून आता लॉकडाऊनला सुरुवात झाली. तर उद्यापासून कुठे लॉकडाऊन आपण बघूयात. वाशिममध्ये उद्यापासून आता कडक लॉकडाऊन. तर अमरावतीमध्ये देखील उद्यापासून लॉकडाऊन. यवतमाळमध्ये उद्यापासून लॉकडाऊन असणार आहे. तर अकोल्यामध्ये देखील उद्यापासून लॉकडाऊन असेल. अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आता उद्यापासून लॉकडाऊन असणार आहे.